प्रथमतः सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण आहोत, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहोत. पिंपरी चिंचवड शहराची एक औद्योगिक नगरी म्हणून ओळख आहे. सुरुवातीला ही छोटी छोटी गावं होती, खेडेगावं, आणि नंतर याच्या नगरपालिका, महापालिका असं रूपांतर झालं. आणि एम I D C या ठिकाणी आल्यामुळं इथं कारखानदारीमुळं मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड शहरामध्ये राज्याच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातनं लोक नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने आले. आणि मग इथं जे जे नेतृत्व या शहरामध्ये होऊन गेलं, म्हणजे ज्यांनी ज्यांनी या शहराचं नेतृत्व केलं त्यांनी या शहरामध्ये चांगल्या सुविधा देण्याचं काम, इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सगळ्या सुखसुविधा म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही सुविधा केंद्र शासनाच्या माध्यमातून त्या देता येतील त्या देण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर हिंजवडीतला I T park आदरणीय पवार साहेबांनी आणल्यानंतर या शहराला आणखीन एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्याच्यामुळं या शहराची अधिक भरभराट झाली आणि देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहराकडे पाहिलं जातं. पण मागच्या साडेसात वर्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाचं या महापालिकेमध्ये सत्ता आली आणि नंतरचा जो अडीच वर्ष काळ आहे, म्हणजे मुळात ह्या अडीच वर्षामध्ये नगरसेवक नाही आहेत आणि नगरसेवक नसल्यामुळं प्रशासनाचं राज्य आणि जे काही आमदार लोक आहेत हे यांच्या प्रेशरमध्ये काम महापालिकेमधलं होतं. आणि त्याच्यामुळं नगरसेवक नसल्यामुळं नागरिकांमधला आणि प्रशासनातला जो मधला दुवा आहे तो दुवा राहिला नाही. त्याच्यामुळं आज शहरामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा लोकांना त्रास आहे. म्हणजे पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही वेळेवर, ड्रेनेजचे प्रॉब्लेम रोज आहेत, रस्त्यांची अवस्था तुम्ही बघता, रस्ते होतात पण क्वालिटीची होत नाही, त्याची दुरावस्था आहे. आणि एकूणच लाईटचा जर विषय केला तुम्ही, सगळ्या भागामध्ये रोज वीज जाते. एम एस सी बीच्या लाईटची पण फार मोठी समस्या आहे. आणि जी रिझर्वेशन्स पूर्वी डेव्हलप झालेली आहेत ती रिझर्वेशन्स आज अतिशय त्याची अवस्था खराब झाली आणि नव्यानं कुठलंही आरक्षण ताब्यात येत नाही, नव्यानं त्याची डेव्हलपमेंट होत नाही. म्हणजे नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा आणि ह्या सगळं बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर मिळायला पाहिजे ते मिळत नाही. त्याच्या मागे मुख्य कारण अडीच वर्षामध्ये नगरसेवक नाही. म्हणजे आपल्या देशाची जी काही व्यवस्था, घटना, हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लिहून ठेवली त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था हा फार महत्त्वाचा विषय आहे जो डायरेक्ट नागरिकांशी रिलेटेड असतो. परंतु या सरकारने निवडणुका न घेतल्यामुळे अडीच वर्ष प्रचंड अधोगती शहराची झाली आणि जी काही कामं होतात ती अतिशय निकृष्ट दर्जाची होते. आणि त्याच्यापूर्वी जो पाच वर्षाचा भारतीय जनता पक्षाने जे लोकांना सांगितलं होतं की आम्ही या शहराला अतिशय चांगलं रूप आणू, भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, परंतु त्यांनी बरोबर उलटं केलं. पिंपरी चिंचवड महापालिकेची प्रतिमा इतकी प्रचंड मलिन झालेली आहे, म्हणजे देशभरामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेबद्दल भ्रष्टाचाराबद्दल इथल्या टेंडर्समध्ये कशा पद्धतीने इथले आमदार, स्थानिक आमदार कशा पद्धतीने रिंग करतात, त्यातनं ठेकेदारांकडनं पैसे घेणं, पार्टनरशिप घेणं, नुसतं टक्केवारी पुरते थांबले नाही, हे भागीदारी पण घ्यायला, त्याच्यामुळं कामाचा दर्जा कुंपणच शेत खाते अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये या साडेसात वर्षामध्ये खूप प्रचंड अधोगती झाली आणि त्याला इथले स्थानिक जे नेतृत्व हे जबाबदार आणि यांच्यावरती कोणाचा अंकुश नाही आहे. म्हणजे पूर्वी या शहरावरचं नेतृत्व करताना वरच्या नेत्यांचं अंकुश असायचा, कुठलंही काम होत असताना वरिष्ठ नेते लक्ष देऊन, चुकीचं झालं तर त्या कार्यकर्त्याला, त्या नगरसेवकाला समज दिली जायची. परंतु आज इतका फ्रीडम दिल्यामुळं यांनी प्रचंड भ्रष्टाचार केल्यामुळं पिंपरी चिंचवड शहराची प्रचंड अधोगती झालेली. आणि एकूणच आम्ही आता ह्या निवडणुकीला सामोरं जातात, विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेचे नुकतेच निकाल झाले, जे आपण सगळे बघतो महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल झाले, म्हणजे लोकांना परिवर्तन करायचं महाराष्ट्रामध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा शंभर टक्के परिवर्तन होणार. आणि लोकांचं आम्ही जे काही आता लोकांच्या भेटीगाठी घेतो तर लोकांमध्ये प्रचंड राग आहे. आणि ज्या काही राज्यामध्ये नुकत्याच ज्या घटना घडल्या, म्हणजे छत्रपती शिवाजीरायांचा, शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला, ही पुतळा पडला नाही तर ती आपल्या सगळ्या महाराष्ट्राची अस्मिता पडली. म्हणजे आपण सगळेजण छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं तर अंगावर काटे येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही रयतेचं राज्य निर्माण केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हणजे नुसतं महाराष्ट्र देशातलं जगामध्ये छत्रपतींचं नाव घेतलं जातं. आणि असा एकमेव राजा आहे छत्रपती की ज्यांचे जन्माने राजे नव्हते, ते कर्तृत्वाने राजे झाले. आणि अशा राजांचा पुतळा बसवताना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, अगदी नऊ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. अतिशय शर्मेची बाब आहे आणि त्यांना त्याच्याबद्दल कुठलंही दुःख वाटत नाही, म्हणजे त्याच्यातही भ्रष्टाचार करतात. आणि महिलांवरती अत्याचाराचे जे प्रकार, म्हणजे लहान मुलींवरती जे अत्याचार होतात महाराष्ट्रामध्ये, गेल्या काही दिवसामध्ये अनेक घटना आपण पाहिल्या, म्हणजे इतकी वाईट प्रवृत्ती समाजामध्ये बळावलेली आणि राज्य सरकारच्या लोकांचं, नेत्यांचं, मंत्र्यांचं, गृहमंत्रालयाचं त्याच्यावरती लक्ष नाही आहे. अशी प्रवृत्ती वाढत असताना त्यांनी ज्या पद्धतीने त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि आज महिलांना सुरक्षित वाटत नाही, इतकी वाईट परिस्थिती. रोजगाराच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याकडं जे काही कारखाने येणार होते मोठमोठे, फॉक्सकॉन सारखा, असे अनेक कारखाने गुजरातला गेले. हे सरकार काम करताना महाराष्ट्राच्या हितापेक्षा गुजरातच्या हिताचा विचार करून जास्त काम करताना दिसतं. त्याच्यामुळं <clears throat> महाराष्ट्राच्या जनतेमध्ये प्रचंड रोष आणि राग आहे आणि तरुणांमध्ये बेरोजगारी संदर्भात खूप चीड आहे. म्हणजे मुलांना आज शिक्षण घेऊन, ग्रॅज्युएट होऊन, इंजिनियर होऊन त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड चीड आहे.
संभाजी महाराजांचा पुतळा उभारला जातोय, त्याच्याबद्दल पण बरेचसे आक्षेप होत आहेत, व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही स्वतः बराच तो मुद्दा उचलून धरलाय. तर नेमकं तुम्हाला त्याच्यात काय झालं असं वाटतं?
संभाजी महाराजांचा जो मोठा भव्य पुतळा त्या ठिकाणी होतोय, मुळात ती जागा जी निवडली गेली ही चुकीची निवडली गेली. त्याच्या बाजूनी सगळीकडे इमारती होत्या. एवढा प्रचंड खर्च करून एवढ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात आपण जेव्हा संभाजी महाराजांचा पुतळा उभारतोय, ती जागा चुकीची होती. त्यावेळी सगळ्यांनी विरोध केला, परंतु त्यांनी हट्टाने त्याच जागेवरती पुतळा करायची अशी भूमिका घेतली. आणि आता परत भूमिका बदलली की आता त्या ठिकाणी म्हणजे तिथं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे साडेसहा कोटी रुपयाचा खर्च चौथऱ्यासाठी झालेला आहे. आणि आता नवीन जागेमध्ये पी एम आर डी एची जागा घ्यायची, त्याला सुद्धा काहीतरी एकोणपन्नास कोटीच्या आसपास पी एम आर डीने मागणी केली, तिथं ती जागा घ्यायची आणि तिथं तो पुतळा बसवायचा. अजून ते प्रोसेसमध्ये तिथं चौथऱ्याचं काम सुरू केलं, तिथं पुन्हा खर्च, दोन्ही ठिकाणी खर्च चालू केला. म्हणजे ही पैसे कुणाचे आहेत? आणि मुळात त्या पुतळा जो बसवायचा त्याची मुदत माझ्या माहितीप्रमाणे अठरा महिन्याची मुदत होती. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं, धनेश्वर कन्स्ट्रक्शनच्या नावाने जी कंपनी आहे त्यांना ते काम दिलं, त्यांना मुळात ह्या सगळ्या कामाचा कुठेही अनुभव नव्हता. आपण जो भक्तिशक्तीचा पुतळा केला तर तो डायरेक्ट त्या मूर्तिकारांशी आपण महापालिकेने ॲग्रीमेंट केलं, टेंडर काढलं आणि त्यांना आपण त्यांना काम दिलं, कारण ते महत्त्वाचं होतं. आणि तसं न करता धनेश्वरला काम देण्यामागं स्थानिक आमदार त्याला कारणीभूत, त्यांनी धनेश्वरला काम द्यायला लावलं, जुनं काम त्यालाच, नवीन काम त्याला पण त्यालाच दिलं. आणि आम्हाला त्या एकूणच खर्चाविषयी शंका आहे, तो जो खर्च फुगवल्यासारखा आहे, मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं आमचं म्हणणं आहे. दुसरं, जे काही महाराजांच्या पुतळ्याचे काही पाठ सुट्टे भाग काही महिन सात आठ महिन्यापूर्वी, वर्षा दीड वर्षापूर्वी आपल्या त्या लोकेशनला आलेले आहेत आणि ते त्यातला जो मोजडीचा जो भाग आहे त्याला तडा गेलेला आहे. मोजडीच्या भागाला तडा गेला हे प्रसारमाध्यमांनी दाखवलं, म्हणजे अनेक टी व्ही चॅनल्सनी, अनेक पोर्टल्सनी त्या ठिकाणी जाऊन फोटोज आणि व्हिडिओज काढले. म्हणजे आम्ही प्रसारमाध्यमांचे पत्रकारांचे मी त्यानिमित्तानं मनापासून अभिनंदन, त्यांनी असा विषय पुढे आणला. आणि ते का झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिकडं कोसळल्यामुळं हा विषय पुढे आला. आणि मग सगळ्यांनी तिथं जाऊन पाहणी केली आणि त्याच्यात तो विषय पुढे आला. आणि आयुक्तांनी त्या दिवशी खुलासा केला की असं काही घडलं नाही. वास्तविक आयुक्त खोटं बोलले त्या दिवशी. आणि आयुक्तांनी काय सांगितलं की आम्ही राम सुतारांना काम दिले, प्रत्यक्षात राम सुतारांना काम दिलं नाही, धनेश्वर कन्स्ट्रक्शनला काम दिलं. आयुक्त दोन खोटं बोलले त्या दिवशी. म्हणजे एक तर काम कुणाला दिलंय, धनेश्वरचं नाव लपून ठेवत होते, ते कुणातरी दबावाखाली त्यांनी इमिजिएट खुला, त्यांनी जायला पाहिजे होतं जागेवर, आणि जी खरी वस्तू होती ती लोकांसमोर मांडलं. आता आमची मागणी त्या संदर्भात अशी आहे की जे कुणी दोषी आहेत ते कॉन्ट्रॅक्टर धनेश्वर कन्स्ट्रक्शन नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची जबाबदारी ना, महाराजांच्या पुतळ्याचे जे पार्ट आणलेत आणि तिथं ठेवलेत ही जबाबदारी कुणाची? त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी, तिथल्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, त्यांनी ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे. ज्या अवस्थेत ते भाग पार्ट्स पडलेले आहेत ते जर तुम्ही पाहिलं, तिथं झाडं वाढली, तिथं पाणी घाण वाहतंय, म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती. म्हणजे आपण महाराजांचा पुतळा एवढा खर्च करून उभारायला निघालोय आणि आपल्या शहराची एक वेगळी ओळख त्याच्यामुळे, जसं भक्तिशक्ती आहे तसं ते होऊ शकतं. मग आपल्या अशा म्हणजे ज्या गोष्टीबद्दल लोकांमध्ये इतकी भावना जोडल्या गेलेल्या आहेत, संभाजी महाराजांविषयी लोकांच्या मनामध्ये ज्या काही महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांच्या ज्या भावना जोडल्या गेल्या त्याचा विचारही करत नाही. हे सरळ सरळ त्याच्यातही महाराजांच्या पुतळ्यातही भ्रष्टाचार करतात आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते सगळं ठेवलं, आयुक्त खोटं बोलतात त्यांच्यामुळे. आमची मागणी आहे की त्या ठेकेदारावर आणि त्या अधिकाऱ्यांवर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि त्या सगळ्या कामाची चौकशी झाली पाहिजे आत्तापर्यंत झालेल्या, आणि इथून पुढचं जे काम करण्यासाठी एक वेगळी समिती नेमली गेली पाहिजे, त्या समितीच्या माध्यमातून ते काम झालं पाहिजे, जेणेकरून परत असं काही घडता कामा नये. ही भूमिका आहे आमच्याकडे.
आपण शहरात अनेक सोसायटी आहेत, शहरातल्या सोसायट्या स्वयंपूर्ण व्हाव्यात आणि पर्यावरणाच्या दृष्टीने एक आपण उपक्रम हाती घेतलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? पहिल्यांदा आपण वेगळा उपक्रम हाती घेतला.
आता आपलं पिंपरी चिंचवड शहर वाढतंय आपण पाहतो आणि या वाढत्या शहरामध्ये आता मोठ्या प्रमाणात सोसायट्याच होतात, म्हणजे बिल्डिंग्स मोठ्या प्रमाणात होतात आणि सोसायटीमध्ये राहणारा वर्ग खूप जास्त वाढलेला आहे सगळ्या, विशेषतः नवीन गावांमध्ये मोठ्या प्रमाणात. तर त्या ठिकाणी सोसायटी होत असताना त्यांना जे चॅलेंजेस फेस करावं लागतात सोसायटी धारकांना, म्हणजे आता जे आम्हाला दिसतं, आम्ही जो काही आम्ही तो जो प्लॅटफॉर्म सेतू, ग्रीन सेतू नावाने प्लॅटफॉर्म क्रिएट केला, तो काही कुठल्या राजकीय हेतूने केला नव्हता. त्याच्यामागची भावना अशी होती की सगळेजण समस्यावरती बोलतात, परंतु आपण सोल्युशन ओरिएंटेड काहीतरी करूयात आणि त्याच्यामध्ये जे काही ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही पावलं कशी उचलता येतील. आणि त्याच्यामध्ये आम्ही बेसिकली पाण्याची जी समस्या आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, कारण जे काही भामा आसखेड आंध्राचं पाणी मंजूर झालं आहे आपल्याला दोनशे सदुसष्ट दोनशे अडुसष्ट एम एल टी, ते आज तागायत आपल्याला मिळाले नाही. बंद पाईपलाईननी तर काम अजून अर्धवटच आहे. आता ते इंद्रायणी नदीवरनं पाणी जसं रावेतलं आपण पवना धरणाचं पाणी होतं तसं इंद्रायणीला उचलतात, ते तेही पाणी पुरेसं येत नाही. त्याच्यामुळं वॉटर मॅनेजमेंटचा एक विषय फार महत्त्वाचा आहे. काही सोसायट्यांनी त्याच्यामध्ये खूप छान म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी, त्याच्यासाठी आम्ही काही एक्सपर्ट्स बोलवले होते, काही वेंडर्स बोलवले होते, ज्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, सोसायटी धारकांनी पण ते समजून घेतलं. नंतर आम्ही लाईटची समस्या आहे आणि दुसरं कॉमन जो खर्च याच्यावरती आम्ही विचार केला की आपण जर सोलार पॅनल जर बसवले तर त्या ठिकाणी त्यांचा जो कॉमन खर्च आहे दर महिन्याचा सोसायटी धारकांना तो कमी होऊ शकतो आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक सोसायटींनी सोलार पॅनल बसवले आणि त्यांचं लवकरच ब्रेक इव्हन म्हणजे त्यांना कॉमन जो लाईटचा खर्च आहे ना तो झिरो होणार आहे. असे वेगवेगळे विषय घेऊन त्या ठिकाणी आम्ही मग ग्रीनरी कशी आपल्या इथं मेंटेन करता येईल, एस टी पी प्लांट जिथं जिथं आहे ते कसे ऑपरेट करता येईल. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर एस टी पी प्लांट चालवला, त्या बिलामध्ये, लाईट बिलामध्ये forty to fifty percent subsidy आहे, हे पण लोकांना माहीत नव्हतं. म्हणजे एस टी पी प्लांट चालवण्यासाठी ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील आणि एकूणच ते रिसायकलिंग ऑफ वॉटर करून आपल्या इतर खा यासाठी ते पाणी कसं वापरता येईल, हा सगळा आम्ही त्याच्यामधनं प्रयत्न केला होता आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आणि यश मिळालं.
त्यामुळे त्यासाठी खूप खूप धन्यवाद.